नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहे मुलांच्या छोट्या भुकेसाठी पौष्टिक असे गव्हाचे लाडू. त्यासाठी इथे मी साहित्य घेतलं आहे. एकाच वाटीने मी माप घेतलं आहे, तर या वाटीने मी माप घेतलं आहे सर्व. तर इथे मी गव्हाचं पीठ स्वच्छ चाळून तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर त्यासाठी दीड वाटी किसून गूळ घेतला आहे, एक वाटी तूप, एक वाटी सुका खोबरं जे असतं ते किसून घेतलं आहे, इलायचीची पूड घेतली आहे एक चम्मच, एक चम्मच मी इथं डिंक घेतला आहे आणि ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, आपल्या पसंतीचे घ्यायचे आहेत जे आपल्याला पाहिजेत ते. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी गॅस चालू करून कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. एक दोन चमच आपल्याला इथे तूप टाकून घ्यायचं आहे. तूप आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं तूप गरम झालं आहे. आता यामध्ये आपण डिंक तळून घेणार आहे. थोडा थोडा टाकून आपल्याला इथं डिंक तळून घ्यायचा आहे. छान फुलतो हा डिंक, तुम्ही पाहू शकता छान असा फुलायला लागला डिंक. तर इथे आपण सर्व डिंक तळून घेणार आहे. गॅस कमी करून घ्यायचा आहे तळून डिंक, नाहीतर एकदम करप करपतो डिंक. ड्रायफ्रूट घेतले आहेत ना, ते पण आपल्याला तळून घ्यायचे आहेत, थोडेसे फ्राय करून घ्यायचे. तुम्ही ते पाहू शकता मनुके जे आहेत ना आपले, ते छान असे फुलले आहेत. तर हे पण मी एका प्लेटमध्ये काढून घेते. इथे जो आपण सुकं खोबरं घेतलं आहे किसून, ते पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याच तुपामध्ये आपल्याला भाजायचं आहे. तर इथे खोबरं जे आहे ते पण छान असं लाल झालं, हे पण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणखीन थोडंसं यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण जे गव्हाचं पीठ घेतलं आहे ते पीठ आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. तर आपलं जे तूप होतं ते छान असं गरम झालं आहे. आता आणखीन थोडंसं टाकलेलं. आता यामध्ये आपण जे गव्हाचं पीठ आहे ते कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. एक सात आठ मिनटं लागतात, लो गॅस करून भाजायचं आहे. कलर चेंज होतो, नाहीतर करपते एकदम पीठ, त्यामुळे गॅस आपल्याला लो करायचा आहे आणि छान हे हलवत आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे. आणखीन थोडंसं इथे मी तूप टाकून घेते. तुम्ही इथे पाहू शकता छान असा आपल्या पिठाचा कलर चेंज झाला आहे. तर हे पीठ आता छान भाजलं, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर हे पीठ मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता थोडंसं जे आपलं शिल्लक तूप आहे ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे कढईमध्ये. सर्व तूप इथं टाकून घेतले आणि जो आपण दीड वाटी गूळ घेतला होता तो गूळ यामध्ये टाकून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता बारीक असा मी किसून घेतला आहे गूळ, तो सर्व गूळ यामध्ये टाकून घ्यायचा आणि हा गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. पातळ होतो हा गूळ. गॅस एकदम लो करायचा नाही तर एकदम करपतो गूळ, त्यामुळे गॅस लो करून आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. सारखं मिक्स करायचं नाही तर खालून असा करपल्यासारखा वास येतो गुळाचा. अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता छान असा गूळ आपला वितळला आहे. एक मिनिटभरच आपल्याला हा गूळ शिजवून घ्यायचा आहे, जास्त शिजवायचा नाही तर घट्ट एकदम पाक तयार होतो त्याचा. तर आता छान आपला गूळ हा तयार आहे. आता यामध्ये आपण जे पीठ भाजून घेतलं आहे ते पीठ टाकून घ्यायचं आहे. सर्व पीठ यामध्ये टाकून घ्यायचं. इथे मी गॅस बंद केला आहे.
थोडंसं मिक्स करायचं. आता यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स आपण फ्राय करून घेतले होते ते टाकून घ्यायचे आहेत. मनुके पण टाकायचे, सर्वच यामध्ये टाकून घ्यायचं आणि डिंक जो होता तो पण यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सुकं खोबरं जे होतं ना थोडंसं क्रश करायचं आणि टाकायचं, ते पण यामध्ये टाकून घेतलं आहे मी. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. इलायचीची पूड टाकायची आहे मिक्स झाल्यानंतर. तर इथे मी इलायचीची पूड टाकून घेते. साखर टाकून मी ही पूड बनवून घेतली आहे. आता हे सर्व मिक्स करून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे सर्व थंड झालं आहे हलकंसं. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेणार आहे, त्यामुळे छान लाडू वळायला येतात. तर हे सर्व मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडं थोडं करून आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. एक दोन येडेच मारायचे आणि हे सर्व मी इथं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. आता लाडू जे आहेत ते एकदम असे छान आपल्याला बांधायला येतात. तर हे सर्व मिश्रण तयार आहे. आता याचे आपण लाडू तयार करून घेऊया. तर थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे, जसे आपल्याला छोटे मोठे लड्डू पाहिजेत त्याप्रमाणे इथे लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्ही ते पाहू शकता छान असे लाडू मी बांधून घेतले आहेत. तर अशाच पद्धतीने मी सर्व लाडू इथं तयार करून घेते. छान लागतात, एकदम टेस्टी लाडू बनतात, पटकन तयार होतात. तर या ठिकाणी सर्व लाडू आपले तयार आहेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.